पासून मी ह्या कारखान्याचा I witness आहे. ज्या दिवशी हा कारखाना सगळ्यात जास्त श्रेय असेल ह्या कारखान्याचं तर कैलासवासी बाबूरावला आहे. काही अडचण आली की रावसाहेब दादानी अशा बापूला कधी नाही विचारलं, बाबूराव आता ती अडचण आली काय करायचं, बाबूराव ती अडचण आली काय करायचं. मित्र, लोकशाही राजकारणात सतत पक्ष बदलणाऱ्याला किंमत नसते, परंतु ही संस्था उभी राहावी, ही संस्थेला कोणत्याही सरकारामधून मदत मिळावी हा दृष्टिकोन डोळ्यासमोर करून बाबूरावने तीन वेळा पक्ष बदल केला आणि कारखान्याला मदत ती मिळाली. मग त्यात देवळे असेल, तुमचे अनेक आमदारांना घेऊन त्या ठिकाणी मदत देण्याचं, मदत मिळवून घेण्याचं काम हे बाबूरावने केलं. आणि दादा सुद्धा मला म्हणायचे, रावसाहेब दादा, की बाबूरावांचं सहकार्य आहे, फार आहे. आणि मित्र, दोन तीन वेळा इतकंच काय, एकदा पहिली निवडणूक झाली सत्त्याण्णवची, निवासस्थाच्या तुम्ही तिकडे होता सगळी मंडळी, आणि झाली त्यावेळेला आमचं बहुमत कमी पडलं आणि आंदो महाराज चेअरमन झाले. तर हा पठ्ठ्या काय म्हणला बाबूराव, अहो असं करा ना, केशरमध्ये लोखंड टाका. अरे अरे म्हणजे असं नाही, तरी त्यांचं बहुमत आलं, असं नाही काय आम्हाला केशरमध्ये लोखंड टाका. म्हणजे मित्र हो, बाबूरावचा दृष्टिकोन किती लोकहिताचा होता हे तुम्ही आम्ही जाणलं पाहिजे. आणि खरोखर मी भैरवाकडे तोंड होत नाही, मला काय बाबूराव काय लय मोठं श्रीमंत केलं, पण भैरव शपथ सांगतो, कारखान्याचं खरं श्रेय हे बाबूराव काशीनाथलाच आहे, खरंच आहे. मित्र, हा जो माणूस आहे ते अनेक वेळा आता ते आधी अजितदादा बरोबर सांगतात, पण मी भैरवाची शपथ घेऊन सांगतो, माझ्या आईची सुद्धा आई शपथ, अजितदादाला काही संबंध नाही किंवा या कारखान्याला कर्ज द्यायचं का नाही द्यायचं. ह्यांच्या टेक्निकल दृष्टीने कारखान्याच्या मुलभर अडचणी आणि त्या अडचणी असल्यावर ह्यांना कर्ज देत नाही. तर मित्र, हा एक परागंडा करण्याचं काम त्या मंडळीने केलेलं आहे. मित्र, हा आता काय म्हणतो, निष्ठा, पवार साहेब निष्ठा. अरे कशाची निष्ठा, कशाला करतो आमची चेष्टा, सभासदांचा फेटलाय काष्टा, दिवाळीला नाही साखरेचा नाश्ता. काय मग काय होता, काही बोलतो काही. तर मित्र, खऱ्या अर्थानं आता जो हा संघर्ष मोर्चा निघालेला आहे लोकांना संबंधित करण्याचा सो करण्यात आहे, म्हणजे हे सगळी मंडळी मोठे सर्जन आहे आणि हे कारखान्याचं पोस्टमार्टम करून तुमच्या समोर दाखवणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर.